होत्या आणि आता मला सूनही येणार, म्हणजे आता माझ्या पुतण्याचं लग्न आहे आणि नवरदेव काय सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर आज आमच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. तर मस्त माझी आज गुरुवारची पूजा झाली आणि घरामध्ये ना तर देवांची पण देवपूजा झाल्यानंतर इकडे स्वामींच्याही समोर आहे ना वाटी धूप लावला, त्यामध्ये कापूर टाकला आणि जेव्हा आहे ना कापूर आणि वाटी धूप आहे ना मस्त आपल्या घरामध्ये लावून तेव्हा बघा वातावरण खूप मस्त होतं. तर माझं पण घरातलं सगळे कामं आवरली होती, मीही छान रेडी झाली होती आणि मागे मी साडी घेतली ना तर ती आज एक साडी घातलेली होती, कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्त असं आहे ना जेव्हा कापूर लावला आणि त्याची ज्योत मस्त अशी ना प्रज्वलित होत होती, खूप मस्त वाटत होतं. तर चला तर तुम्हालाही स्वामींचं दर्शन. तर खूप ताईंना माझे हे स्वामींचे वटवृक्ष आवडलं होतं, तर ते ना मी मम्मीने आणलेले आहे मला अक्कलकोटवरनं, तेराशे रुपयाला आहे वाटतं प्राईज. आणि खूप मस्त असं आपली देव देवघर हे मस्त आहे ना अगरबत्ती वगैरे लावली आणि लाईटिंग वगैरे लावल्यानंतर देवघर देवघरही खूप मस्त दिसत होतं. आणि वाटेधूपचं हे बघा सगळे कसा धूर सगळ्या घरामध्ये ना छान मस्त पसरत असतो. का करते तू? नवरीला हळद लावली, बापरे. तुझी नवरी पण दाखव, तुझी नवरी दाखव ना. लय छान आहे ग, लय छान आहे, मस्त आहे, मस्त आहे, मस्त. तर हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल पुऱ्या झाल्या आणि ते माझ्या पुतणीच्या लग्नाच्या पुऱ्या होत्या आणि आता मला सूनही येणार, म्हणजे आता माझ्या पुतण्याचं लग्न आहे आणि नवरदेव काय सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर आज आमच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. तर आमच्याकडे ना लग्न जमले की पहिले ना देवाचं लग्न लावलं जातं, त्यानंतरच आपल्या मूल घरामध्ये जे मोठा मुलगा असतो पहिलं लग्न असलं की जागरण गोंधळ लावलं जातं, देवाचं लग्न लावतात, मगच आपल्या लग्नाला म्हणजे कार्याला सुरुवात होते. तर पहिल्या लग्नाची सुरुवात म्हणजे जागरण गोंधळापासून. तर आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे आणि त्यानंतर आता पाच तारखेला लग्न आहे. तर आता तुम्हाला इथून पुढेही फक्त लग्नाचे व्हिडिओ येणार आहे, खूप मजा येणार आहे, कारण मस्त इकडचे खूप मस्त धमाल मस्ती करून सगळे काही एन्जॉय करतात आणि मस्त सगळे काही फंक्शन होतात. आणि चला तर मस्त आता काल पुऱ्या झाल्या, आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम, तर उद्या पण मस्त ब्लॉग होणार आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा.
तर आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम, तर मी इकडे आली आणि आल्यानंतर स्वयंपाक करायला लागली. तर आता बारा एक वाजलेच होते आणि आता स्वयंपाकालाही आम्ही सुरुवात केली. तर जागरण गोंधळ म्हटलं का घरी सुवासनही जेवू घालावं लागतात. तर नऊ सुवासनी, एक कुमारिका, एक गाडी वाहन असं. आणि ते म्हणजे जागरण गोंधळ करत असतात ना त्यांना पण आहे ना पुरणपोळीचा ना स्वयंपाक लागतो, नैवेद्य ही आपल्या पुरणपोळीचा लागतो. आणि जागरण गोंधळाला आपण क सगळ्या काही पाहुण्यांना आमंत्रण दिलं जातं, तर त्यांचा स्वयंपाक वेगळा. पण आम्हाला करायचा होता तो सुवासिनींचा, त्या वाघ्यांचा आणि देवांना नैवेद्य, म्हणजे एक्कावन्न ना पुरणाचे नैवेद्य करावे लागतात. जिथे आपल्या आहे ना म्हणजे शेती शेतीत इकडे तिकडे सगळीकडे देवात गावामध्ये सगळे जे देव असतात ना त्यांना सगळीकडे नैवेद्य दिले जातात. तर जागरण गोंधळाच्या दिवशी तर भरपूर सारे पुरणाचे नैवेद्य करायचे असतात, पूर्ण दिवे करायचे असतात. तर कणकीचे दिवे वगैरे सगळं काही, गोड पुऱ्या, भजे, पापड आणि पुरणपोळीचा पूर्ण असा स्वयंपाक. तर आम्ही सगळे मिळून सगळे एक एक पदार्थ सगळे काही करत होते. तर मी ना गोड पुऱ्यांचं लाटून देत होते, इकडे मामी भाज त्या तळत होत्या. प्रत्येकजण काही ना काही कामं करतच होतो. तर असं प्रत्येकजण मिळून आहे ना काम केलं का इतक्यात काम होतं आणि समजतही नाही, म्हणजे जास्त कोणी थकतही नाही. त्यामुळे मस्त मेथीची भाजी वगैरे झालेली होती, इकडे सार होत होता आणि आमचं चाललं होतं पुऱ्या लाटण्याचं काम. तिकडे ताई पुरण घासत होत्या तर पुरणपोळीसाठी, कारण भरपूर सारे नैवेद्य करावं लागतात सुवासिनींना, पुरणपोळीच्या पुर प पोळ्या कराव्या लागतात. तर भरपूर आहे ना स्वयंपाक करावा लागतो आजच्या दिवशी. आणि खाली पण आहे ना पाहुण्यांसाठी नैवेद्य म्हणजे मोठा स्वयंपाक असो ना तर मस्त वांग्याची भाजी, सगळे वांग्याची भाजी, पुऱ्या, शिरा, वरण भात, पापड, ठेचा असा स्वयंपाक होता. तर ते पण चालू होतं खाली. आणि जागरण गोंधळाच्या दिवशी ना कडाकण्यांचा मान असतो, तर कडाकण्या केल्या जातात. तर आपण जे ना नवरात्रीमध्ये कडाकण्या करतो ना, तर तुम्हाला व्हिडिओ शेअरच केला आहे. तर पीठ वगैरे तयार होतं, तर पाच सुवासिनी मिळून आहे ना कडाकण्या करावं लागतात. तर आम्ही ना तर मी सगळ्यांना हळदी कुंकू लावते, कारण कडाकण्यांचा आहे ना जागरण गोंधळाच्या दिवशी मान असतो. तर पाचही सुवासिनींना मी हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर आता बसले आम्ही सगळेजण ह कडाकण्या लाटायला. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघा.
तुम्ही काय करताय हो?
खीर मी खीर बनवते.
खीर करते. या इथे
खीर खिडकी
बरे.
हा, उन्हातान्हाचं काय म्हणलं, त्यांचं चालू होतं यायचं. तिला सुट्ट्या लागेल.
तर कडाकण्या आपण तळण्याचं चालू होतं आणि इकडे ना एकावन्न निवद करायचे असतात ना, म्हणजे देवाचे ते वाघांनी सांगितले असतात, तर एकावन्न निवद असतात आपल्या देवार, आपले बाकीचे देवांचे सगळे एक वेगळे नैवेद्य, तर असे भरपूर असे नैवेद्य करायचे असतात. तर नैवेद्य करण्यात पण भरपूर वेळ जातो, कारण छोटे छोटे स एकावन्नपेक्षा जास्त होतात, म्हणजे एकावन्न ते आणि सगळे काही वेगळे, तर सगळे काही झाले. आणि इकडे सगळे काही म्हणजे माझ्या जाऊबाई सगळे नैवेद्य वगैरे भरत होत्या आणि सगळं कसं लक्षपूर्वक भरावं लागतं, कारण भरपूर सारे नैवेद्य असतात, भरपूर सारे पदार्थ असतात, तर सगळं काही असं व्यवस्थित होतं. आणि त्यांनी त्या सगळ्या काही व्यव व्यवस्थित भरत होत्या, प्रत्येकजण काही ना काही काम करतच होतं. तर त्यानंतर मस्त रात्री पण जागरण गोंधळाचा कार्यक्रम खूप मस्त झाला. आणि इकडे मी सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवला आहे, म्हणजे आता पाच वाजलेले होते, तर स्वयंपाक करता करता पाच वाजले तरी पण खूप लवकर लागलेलो होतो. आणि इथे खाली आहे ना, तर इथे ना म्हणजे आपला रात्रीचा स्वयंपाक तर मस्त सगळे वांग्याची भाजी, भात व डाळ भात, शिरा, पुरी, तर सगळे काही खाली ना स्वयंपाकाची तयारी चालू होती. तर सगळ्या काही म्हणजे ते आचार्यांच्याच होत्या, तर बाया वगैरे त्याच निवड वगैरे सगळं काही करत होत्या आणि चालले होते. तर स्वयंपाकाची तयारी लागलेले होते आणि खूप मस्त असं स्वयंपाकही झाला. आणि इकडे मंडप वगैरे सगळी काही तयारी झालेली होती. तर मस्त जागरण गोंधळाचा एक कार्यक्रम खूप छान झाला. तर चला आता ना लग्न घरी गेले होते, तर पाच तारखेला लग्न आहे आणि तुम्हाला कोणाचं लग्न आहे तर हो सांगेलच मी, तर नवरदेवही तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. आणि चला आता मी घरी आले, तर आता साडेपाच वाजले. सईला आता थोडंसं जेव घालते आणि सई मस्तपैकी खेळत होती, नंतर आली होती तिकडे, घर काय इथेच आहे, तर घरापासून दोन तीन मिनिटाच्या अंतरावरच घर आहे. तर नंतर सई घरामध्येच खेळत होती आणि चला आता मी पण तयार होते मस्तपैकी. खूप जास्त गरम होत होतं कारण स्वयंपाक होत होता ना, तर सवासणी हे असतात, जागरण म्हटले का नैवेद्य पुरणपोळी स्वयंपाक असतो. सगळं काय आता स्वयंपाक रेडी झाला होता, कडाकणं वगैरे सगळं काही झालेलं होतं. तर आता आली आहे आणि आता पाहुणे यायला पण सुरुवात झाली आहे. तर चला मग आजच्या इथंच व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. तर जागरण गोंधळाचा कार्यक्रम मस्त रात्रीनंतरही खूप वेळ म्हणजे पहाटपर्यंत चालतो, तर तो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईल, तर तोही नक्की बघा.